दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस बुधवार रोजी आणीबाणी आणि त्या दिवसाचा निषेध या संदर्भात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडल सरचिटणीस श्री चेतनजी भिसे यांनी केले. मंडल अध्यक्ष श्री राहुलजी हरपळे यांनी प्रस्तावना करताना आजच्या कार्यक्रमासंदर्भात आपले विचार मांडले. त्यानंतर जिल्हा कार्यालयीन प्रमुख श्री धनंजय आप्पा कामठे यांनी या कार्यक्रमाच्या विषयावर आपले मनोगत व्यक्त केले. वैद्यकीय आघाडी प्रदेश संयोजक डॉक्टर बाळासाहेब हरपळे यांनी आपले विचार मांडले. त्यानंतर जिल्हा सरचिटणीस श्री राहुलदादा शेवाळे यांनी पंचवीस जून हा काळा दिवस का करावा याविषयी उत्कृष्ट माहिती दिली. त्यानंतर माजी मंडल अध्यक्ष श्री संदीप बापू हरपळे यांनी सुद्धा पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणी लागू करण्यात आल्यासंदर्भात त्यावेळी ज्यांना ज्यांना अटक करण्यात आली त्यांच्याविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख वक्ते जिल्हाध्यक्ष श्री शेखरजी वडणे यांनी आजच्या दिनविशेष मोदीजींनी आजपर्यंत केलेली सर्व कामे आणि मोदीजींनी देशासंदर्भात घेतलेले महत्त्वाचे निर्णय याविषयी माहिती देताना उपस्थितांना संबोधित केले. यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा उपाध्यक्ष आणि गोरक्षक श्री पंडितदादा मोडक यांनी आणीबाणीच्या काळात त्यांना आलेले अनुभव आणि हिंदुत्वाविषयी जनजागृती करताना सर्व उपस्थितांना मंत्रमुग्ध करून टाकले. अशा प्रकारे हा कार्यक्रम सर्वतोपरी सर्व विचारांनी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना नवी दिशा देणारा ठरला. किसान मोर्चा प्रदेशचे उपाध्यक्ष श्री केशवतात्या कामठे यांनी मान्यवरांचे आणि उपस्थित जनसमुदायाचे आभार मानले. या कार्यक्रमाला मंडलातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच सुंदरबन येथील भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजक श्री सागरजी खुटवड आणि सहसंयोजक श्री संदीपजी परदेशी यांनी या कार्यक्रमाचे खूप चांगल्या प्रकारे आयोजन केले. गणेश कांबळे, उपसंपादक, महाराष्ट्र राज्य.